जय श्रीराम सर्वांना. नवीन वर्षाच्या तुम्हाला, इंग्लिश नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता 2024 सुरू झालंय. आजची 1 तारीख. सो आज आम्ही नवीन वर्षाचं काय काय करणार आहोत हे आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आमच्या आरुषची घाई बघा, कारण आम्ही मंदिरात चाललोय हे ना. आरुषचा ड्रेस दाखवते तुम्हाला मी. श्रावणी बघा कशी धोती घातली आहे, छान छान. हे ना आरुष, बघा कसला शायनिंग मारतोय. जय श्रीराम कर की. Very good. चला आपल्याला आता मंदिरात जायचंय ना. पहिलाच दिवस आहे आणि सोमवार आलाय. सो आम्ही दोघं चाललोय महादेवाच्या मंदिरात. सो हा ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. आमच्या इथल्या उत्तमनगरच्या गणपती मंदिरामध्ये आलोय आम्ही. याची सगळीकडे जबरदस्ती. इकडे बघ. न सांगता ऍक्च्युली सगळ्या ऍक्टिव्हिटीज येतात आम्हाला. तिकडे तिकडे गणपती बाप्पाच्या पाया पडायला चला आतमध्ये. इकडे इकडे आरू समोर. हा, काय बोलणार तू बाप्पाला? देव बाप्पा, हा शक्ती दे, बुद्धी दे. अगो बाई, बुंदी पण दिली बघ देव बाप्पांनी. बुंदी पण आहे ना इथं. छान आहे ना? उभं राहा. हात जोड. आहा, खाली पडलेलं उचलायचं नसतं. थोडं पुढं गेल्यानंतर महादेवाचं मंदिर आहे. आता आम्ही तिकडे चाललोय. येते येते, पुढं बघ गाडी आली, इकडे साईडला हो. सो आम्ही चाललोय आता महादेवाच्या मंदिरामध्ये. आरुष बघा कसं चाललोय टुपू टुपू.
ए शायनिंग, ए शायनिंग, येते ना, येते ना. तू टिक्का लावलायस ना आरू? ए आरू, तुझा टिक्का दाखव की आम्हाला, तुझा टिक्का दाखव की. तिकडे नाही, तिकडे नाही, इकडे जायचं आपल्याला. मंदिरात जायचंय ना आपल्याला, मंदिरात बाप्पा करायला. पाय धू, स्वच्छ धू, बस. दुसरा पण धू. बस. फुल सापडला आवला. चला इकडे बाबू, इकडे आतमध्ये चल. इकडे इकडे, इकडे नाही ये, इकडे नाही ये, इकडे नाही ये. हात जोडून, हात जोडून म्हणायचं. आहा, मुंगी आहे का तिथे? नको माशी बाबा चावेल. नाही बाप्पा, चला आतमध्ये, आतमध्ये चला. चला आत हळूहळू. ओम ओम नम शिवाय. चला खाली, चला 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 चला, पटकन पटकन चला. ओम नम शिवाय. देव बाप्पा बुद्धी दे, शक्ती दे. ते नंतर वाजवू आपण, पहिले बाप्पाच्या पाय पडून घे. पाय पड.
धरू दे मग.
अरे तिला धरून तिचा बिचारीचा लय हाल करतो.
आरुष घ्यायचे आपल्याला.
अख्खा डोळा मोठ्यावरती. हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे? बघ तुझ्यासारखाच उड्या मारताय ते.
ते कसलं पळतंय बघ की. सेम तिघाच्या तिघा ते सारखे दिसतात. अयो अयो, त्याला नाही काय वाटणार, मारायचं नाही बाळा.
का?
Thank you so much guys. आणि ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतच राहतील. Thank you so much.